सगळा विषय मांडला. म्हणलं मावशी तुम्हाला तर सगळं माहिती आहे, सांगायची काही गरज नाही. एक मुलगा जो आला होता हे सगळं झाल्यानंतर माझ्या आयुष्यात, त्या मुलाचं पण असं असं बॅकग्राऊंड आहे असं सांगितलं मी. म्हणजे तो मुलगा म्हणजे किरण, ठीक आहे. <coughs> तुम्हाला पण माहिती, माझ्या आजीकडे नेलं होतं किरणला.
नको का? असा विचार करते.
हो, ते तर आहेच.
हम्म.
आणि एक तर तू बी अशी दूर आहेस व लक्ष देणार म्हणजे आता जवळपास राहिलं तर कोणी येत जात राहिलं तरी असतं, पण आता तू लगेच दूर आहे.
आता एवढ्या दूर यायचं म्हणल्यावर मला नाही जमणार. माझा लय मोठा सामान आहे.
मग सांग बरं.
तेच ना, काय करू काही समजत नाही. तिकडचं वातावरण बी सूट होणार नाही आता मला. सवय लागली इकडं राहायची.
हो. हो.
हम्म. पुण्यात राहते ना 2-3 वर्ष आले.
हम्म.
सवय लागली इकडची.
काय जेवण बी झालं?
हो. बघते आता, मीच विचार करते काय करू काय नको, करू का नको, करू का नको, काय असं एक मन म्हणते हो, एक मन.
नाही, चांगलं चांगलं भेटन तर करजो. चांगलं नाही भेटत तर
चांगलं म्हणजे जर आपण केलं आणि चांगला नाही निघाला, मारपीट करणारा निघाला, त्रास देणारा निघाला, तसाच दारुडा निघाला तर.
तर पहिले तू बी पहिले कोर्टातून लिहून घेजो ना. कोर्टातून करजो, अशी नको करजो.
हम्म.
कोर्टातून करजो. पण चांगला
तो पोरगा होता ना तो दुसरा,
हा.
तर त्याच्याजवळ काही नाही आहे. त्याच्या घरचे वगैरे म्हणजे परिस्थिती नाही एवढी.
गरिबीतून आहे.
हम्म.
हम्म. गरीब राहू राहिला आपण चांगला पाहिजे.
चांगला म्हणजे आता काय असं झालं म्हणल्यावर कोणाला विश्वास करू की आयुष्यभर साथ देणारा भेटला तर ठीक, नाही तर सोडून जाणारा भेटला तर मग
हो.
तेही मग करून फायदा नाही.
गरीब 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 राहू राहिला, नाहीतरी गरीब माणूस बी खातेच ना. काय मोठाच माणूस जेवण करते का? गरीब बी माणूस जेवतेच.
गरीब जेवतो पण मग सोडून जाणारा नसावा ना.
उपाशी थोडी ठेवणार आहे. हो.
मग करायचं 4 महिने राहायचा, सोडून जायचा, मग मी कोणा मागं बघायची परत.
हो.
कारण एकटी आहे मी, माझ्या मागं ना पुढं कोणी फायदा घ्यायला बसलंय.
हो.
त्यामुळं मला जास्त विचार करावा लागतोय.
किराया बी महाग आहे म्हणतोस.
हो, खर्च खूप आहे.
बघू आता काय नशिबात आहे, मला काही कळेना.
काळजी काही करत नको जाऊ.
हं?
टेन्शन नको घेत जाऊ हं.
हा, पण मग आता काय पुढं नशिबात काय लिहिलंय, एवढ्या कमी वयामध्ये असं झालं. मला काय हौस होती का संसार मोडायची?
नाही तर का तुझे चुलते गिलते चांगले होते, ड्युटी पाणीवाले तर चांगलं पाहून द्यायला पाहिजे होतं.
नाही ना पाहून दिलं त्यांनी नाही पाहून दिलं म्हणून तर अशी वेळ आली ना. त्यांनी पाहून दिलं असतं तर चांगल्या लखपत्याच्या घरी पडली असती.
हो.
त्यांनी नाही ना पाहून दिलं. त्यांनी हात वर केले ऐन टायमात.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरवून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर चला मग जास्त टाईम वेस्ट न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता झालेली सकाळ आणि मयंकला सोडून आलेले शिंदे साहेब, मी नाही, शिंदे साहेब नको म्हणत जाऊ म्हणे एक जण, किरण किरण मयंकला सोडून आले. बस बस. तर मी आजारी आहे समजून घ्या, बरं नाही मला थोडंसं, तरी मी एवढ्या मोठ्या मोठ्याने बोलते, कोणी म्हणाल का मला आजारी आहे? तरी पण मी आजारी आहे, आहे तर आहे, आहे म्हणलं तर आहे. हॅपी प्रपोज डे तुम्हाला सगळ्यांना आणि कालसाठी हॅपी रोज डे. तर काल मी व्हिडिओ नाही बनवला आजारी असल्यामुळं. एवढं असतं का कुठं चव लागेल का ते? मग शिंदे साहेब जर सेवा करतात आजारी आहे म्हणल्यावर. मयंकला सोडून आले, मयंकचं मी आवरून दिलं, मयंकला सोडून आले. आता मला खायचं करून देऊन राहिले. तर या इकडं बिस्किट आणलं शेवटी, चाय बिस्किट खायला या. तर चला आता मी चाय आणि बिस्किट खाते आणि बोलते थोड्या वेळाने तुम्हाला. हॅलो फ्रेंड्स, welcome back. चहा बिस्किट खाल्लं, त्यानंतर नाश्ता झाला. रात्रीची मटकीची भाजी होती, चपाती होती गरम करून मस्तपैकी. आणि आता मी बनवणार आहे बनाना शेक, हे माझ्यासाठी. मयंक तर नाही आहे, मयंक शाळेत गेला. मला पण जरा <clears throat> तब्येत बनायची बा, किती बारीक आहे मी, किती बारीक आहे, टेन्शन घेऊ घेऊ. तर चला आता बनाना शेक बनवते.
तर फ्रेंड्स, त्यानंतर इकडे बनाना शेक रेडी आहे. खरंच माझी तब्येत खूपच डाऊन झालेली आहे एकदम. सगळेच मला बोलताय किती बारीक झाली, म्हणून म्हणलं ट्राय करावं चला.
तर हॅलो फ्रेंड्स, welcome back. चहा नाश्ता झाला, त्यानंतर आंघोळ वगैरे झाली, फ्रेश झाली आणि देवपूजा आता 4-5 दिवस बंद. माझ्या बहिणींनो समजून घ्या. तर चला आता मी इकडे बसून एक महत्त्वाचा विषय क्लिअर करणार आहे, तो म्हणजे असा, हे बघा इकडे काय लावलं आहे बघा, कसं दिसतंय.
मला नक्की सांगा, चांगलं दिसतंय का इथं? कूलर लावून दिला आहे आणि तिथं गुलाबाचे फुलं ते ठेवले. तर एक महत्त्वाचा विषय क्लिअर करायचा आहे. खूप प्रश्न होते, सगळ्यांच्या प्रश्नाचे उत्तर आज देऊनच टाकते. रोज रोज तेच तेच नाही का. खूप जण म्हणत होते की मावशीला पण बोलव लग्नाला, किंवा तिला का नाही बोलवणार, मावशीला का नाही बोलवणार. त्यानंतर अजून काय, हां, किरणच्या घरचे ॲग्री आहेत का, किरणच्या घरच्यांचा सपोर्ट आहे का. त्यानंतर कालच माझ्या मावशीसोबत बोलणं झालं आहे, तेही मी सांगणार आहे. तर चला एक एक करून तुमच्या प्रश्नाची उत्तरं देते, त्यानंतर हा विषय स्टॉप. मला पण खूप घाई झालेली आहे माझी स्टोरीची सुरुवात करायची, म्हणजे मला सगळं सांगायचं आहे माझ्याबद्दल जे काही आहे. माझ्या जुन्या चॅनलवर सांगितलं होतं, पण एक विचार करते मी की ज्या चुका मी जुन्या चॅनलवर केल्यात ना स्टोरी सांगताना, त्या चुका नाही करायच्या. कारण कसं आहे, जे काही माझ्या आयुष्यात आतापर्यंत घडलेलं आहे ना त्याला एकच कारण आहे. निस्वार्थपणे मी सगळं मनमोकळं सांगत गेली आणि एकदम म्हणजे असं मला वाटलं की सगळे आपले आहेत, त्यामुळे मी सगळं जे आहे ते सगळं सांगत गेली. पण मला वाटलं नव्हतं की मी जे रिअल बोलते ह्या रिअल बोलण्यावरून माझ्या भरपूर प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतात, जे की अशा पद्धतीने झालेत आता. तर असू द्या, स्टोरी तर सांगणार, पण खूप विचार करून जे मेन मेन महत्त्वाचे मुद्दे आहेत तेच पॉईंट घेऊन सांगणार. उगाच नाही तर सगळं सांगत बसतो आपण आणि त्याच्या लोकं वेगळाच इश्यू करतात. त्याच्यामुळे विचार करते की कोणते कोणते पॉईंट घेऊ. तर सगळी स्टोरी सांगणार आहे मी स्टेप बाय स्टेप, पण मोजकी, म्हणजे लयच काही डीपमध्ये नाही, कारण त्याचा त्रास मला पण होतो. काहीतरी त्याच्यातून तुम्हाला शिकता यावं, काहीतरी त्याच्यातून तुम्हाला प्रेरणा भेटावी, याच पद्धतीने सांगणार मी. तर असू द्या, चला तो विषय नंतरच्या स्टोरी वगैरे चालू करायची, त्याची घाई तर मला झालेली आहे, पण अजून केलेली नाही. मग हा शेवटचा व्हिडिओ समजा, म्हणजे शेवटचा म्हणजे या विषयावर काय आहे ते. तर मला वाटलं नव्हतं असे काही प्रॉब्लेम क्रिएट होतील, कारण मी लग्नाचा निर्णय पक्का करताना किरणचा हजार वेळेस मत घेतला की क्लिअर करू का, क्लिअर करू का, हा विषय क्लिअर करू का, सांगून देऊ का. <coughs> बघ माझी तर इच्छा आहे लग्न करण्याची, तुझं मन काय म्हणते ते मला सांग. मग तो म्हणला हां मी कुठं नाही म्हणलो, सांगून दे. मग मी सांगून दिलं. पण सांगितल्यानंतर म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ बनवला की हा बाबा आता हा फायनल डिसिजन आहे, त्यानंतर किरणचं अशा पद्धतीने मन बदलेल, म्हणजे त्याचे अशा काही अटीशर्तीमध्ये येतील असं मी विचारसुद्धा केला नव्हता. मला वाटलं माझ्या मनासारखं जे म्हणाल ते ऐकल, जे म्हणाल तो वागल, पण त्याच्यात आता अटीशर्ती निघायला लागल्या, त्याला आता सिरियस वाटायला लागलं सगळं. आतापर्यंत काही खेळ वाटत होतं का त्याचा त्याला माहिती. पण एवढंच सांगणार की काही किरणच्या ज्या अटीशर्ती आहेत त्या मला अजिबात म्हणजे पटलेल्या नाही, त्या गोष्टीसाठी मी ॲग्री नाही. या गोष्टीवरून जरी प्लॅन चेंज होत असेल तर मला काहीच प्रॉब्लेम नाही, कारण जर स्वतःला दुःखी करून मग काही अर्थच नाही ना त्या म्हणजे असं आयुष्य काढण्यात, बरोबर? अशी दुःखीच आहे, तशी दुःखी आहे, मग कशाला उगं हे असले निर्णय घेऊन अजून काहीतरी. मी स्वतःचं वाटोळं केलं, एवढं स्वतःचा सत्यानाश करून घेतलेला आहे, सगळा आयुष्याचा म्हणजे माझा हे झालेलं आहे एकदम, म्हणजे आयुष्य बरबाद झाल्यामध्ये गिनती. तरीसुद्धा जर कोणी माझ्या पोरावर बोटं उचलत असतील ना, त्याच्या आयुष्याचा विचार न करता, तर मी हे सहन करून घेणार नाही. आता तुम्हाला सांगते, किरणच्या ह्या अटी शर्तीमध्येच निर्माण झालेल्या आहेत, ज्या की मला अजिबात आवडल्या नाहीत. आणि मला वाटलं मी म्हणाल तसं तो ऐकल, पण तसं काही झालेलं नाही आहे. त्याचं म्हणणं असं आहे की किरणला माझं नाव म्हणजे सॉरी मयंकला माझं नाव दे, म्हणजे त्याचं नाव लावायचं मयंकला. आणि हे मला अजिबातच म्हणजे मंजूर नाही, मान्य नाही मला. तर हे झाली त्याची पहिली शर्त. आणि त्याच्यानंतर सेकंड, तर त्याचं असं म्हणणं आहे की सेकंड बेबी झाल्यावर असा प्रॉब्लेम होईल की याचं नाव वेगळं, त्याचं नाव वेगळं, मग लोकं असे म्हणतील तसे म्हणतील. म्हणजे तो लोकांचा विचार करतोय आता. आतापर्यंत तो लोकांचा विचार करत नव्हता, आता त्याला सगळं सिरियस वाटायला लागलं, तर तो आता लोकांचा विचार करायला लागला. हे बघा, मी त्याला एकच सांगून दिलेले, तुला जर सेकंड मॅरेज करायचा असेल आणि लोकांचा विचार करायचा असेल तर विषय डोक्यातून काढून टाक. कारण जे आहे ते रियालिटी घेऊन चालणं मला आवडतं आणि मला खोटं असं खोट्याचा आव आणून खोट्याचा सोंग आणून लोकांना पहिलंच लग्न आहे सांगणं हे मला चुकीचं वाटतंय. आणि त्याचा वेगळाच प्लॅन आहे, ते मला अजिबात पटला नाही. ह्या अशा छोट्या छोट्या भरपूर शर्ती आहेत त्याच्या, की त्याला सोशल मीडिया आवडत नाही. बरं ठीक आहे, नाही आवडत तिथपर्यंत मी समजून घेऊ शकते, पण पोराचं नाव बदलणं हे माझ्या मनाला योग्य वाटत नाही. कारण शेवटी एकदा जन्म दाखल्यावर जो नाव लागला तोच नाव शेवटपर्यंत चालत असतो. आणि या गोष्टीवर पुढं चालून मयंक पण ऑब्जेक्शन घेऊ शकतो, कारण किरणनी तर मला बोलला होता त्याच्याकडे जागा जमीन आहे, 5 एकर जागा आहे वगैरे बोलला होता, पण मी तर काही डोळ्यांनी बघितली नाही. आणि जरी असेल तरी ते त्याच्या नावावर नाही आहे. आणि याच्या राहिली गोष्ट आता घरच्यांचा विषय, तर घरच्यांचा प्रॉब्लेम असा आहे की ते लोकं किरणला बोलत नाहीत. त्याच्याकडून काही चुका झाल्यात, त्या चुकांमुळे ते किरणसोबत बोलत नाहीत. आणि ते आताच बोलत नाही म्हणल्यावर नंतर बोलतील की नाही याची गॅरंटी पण मी नाही देऊ शकत. हा झाला तुमचा दुसरा प्रश्नाचा उत्तर, म्हणजे <coughs> की किरणच्या घरचे ॲग्री आहेत का, त्यांचं काय म्हणणं आहे. किरणच्या आईशी माझं भरपूर वेळेस बोलणं झालेलं आहे. त्यानंतर किरणच्या आईची आणि माझी पटत नाही, म्हणजे मी त्यांच्या मनाविरुद्ध आहे. त्यांना असं वाटतं की किरणला पोरं सोरं नाही आणि मला एक मुलगा आहे, त्यामुळे किरणला दुसरी मुलगी भेटली असती वगैरे. तर दुसरी मुलगी भेटायलाही त्या पद्धतीने कष्ट करावं लागतात ना. किरणजवळ काय आहे, काहीच नाही आहे. तरी आहे त्या परिस्थितीत मी साथ द्यायला तयार आहे. पण आता याच्या जर अशा अटी शर्ती निघत असतील तर तुम्ही सांगा आता काय वाटतं. मला तर योग्य नाही वाटत. मी पोराचं नाव चेंज करू शकत नाही. दुसरं म्हणजे महत्त्वाचं, सेकंड बेबी नको आहे. जो काही आहे हम दो हमारा एक, हा माझ्या मुलाला जीव लावेन मी, जे आहे ते. त्याला मला माझं प्रेम वाटूनच घ्यायचं नाही. त्याच्यासाठी मी भरपूर माझ्या बाबतीत कॉम्प्रोमाइज केलं आहे, त्याच्या बाबतीत करणार नाही. त्याची मी त्याचं नाव पण बदलणार नाही. नाव बदलल्यावर सगळं बदलणार.
समजते तुम्हाला बोलते मी. तर <coughs> आता राहिला माझ्या मावशीचा विषय, मावशीला लग्नाला बोलवायचा. तर मावशीला मी काल फोन केला होता, मावशी घरी नव्हती. त्याच्यानंतर येऊन परत मावशीने मला फोन केला. मग मी लग्नाचा विषय काढला मावशीकडे. तर मावशीचं म्हणणं असं होतं की करशील तर चांगलं कर, म्हणजे चांगला कर, जो मयंकचा विचार करेल, मयंकसाठी काहीतरी करेल, काहीतरी जागा जमीन पैसे पाणी काहीतरी मयंकसाठी करेल, जेणेकरून मयंकने नको काही म्हणायला पुढे चालून. आणि चांगला निघाला तर ठीक. आणि ठीक आहे असं पण म्हणली मावशी की पैसाच महत्त्वाचा नाही, गरीब जरी असला चालेल, पण मग आयुष्यभर साथ देणारा समजून घेणारा बी पाहिजे, नाही तर पहिल्यांदा जी चुकी झाली तीच चुकी तू परत करशील. मग मी मावशीला सगळा विषय मांडला, म्हणलं मावशी तुम्हाला तर सगळं माहिती आहे, सांगायची काही गरज नाही. एक मुलगा जो आला होता हे सगळं झाल्यानंतर माझ्या आयुष्यात, त्या मुलाचं पण असं असं बॅकग्राऊंड आहे असं सांगितलं मी. म्हणजे तो मुलगा म्हणजे किरण, ठीक आहे, <coughs> तुम्हाला पण माहिती, माझ्या आजीकडे नेलं होतं किरणला. तर त्यांचं असं म्हणणं आहे की करशील तर चांगलं कर, नाही तर पोराला घेऊन एकटी राहा, नाही तर मग इकडे येऊन जा. म्हणजे तिकडे नागपूरला बोलवले मावशीने, पण पॉसिबल नाही माझ्या नागपूरला जाणं. इकडची सवय लागली, इकडचं सगळं म्हणजे हे सगळं पसारा घेऊन तिकडं जायचं म्हणल्यावर 25 ते 30 हजार रुपये खर्च येतो, जवळ नाही आहे ते एवढा पसारा घेऊन जायला. तर <coughs> मावशीला सांगितलं, ठीक आहे म्हणलं बघू, जे काही मी निर्णय घेईल योग्यच घेईल. आणि मावशीचं म्हणणं असं होतं की करशील तर चांगला कर, नाही तर मुलाला घेऊन एकटी राहा, नाही तर मग इकडे ये. तिकडं तर मी नाही जाऊ शकत मुलाला घेऊन एकटी. मग मावशीला मी सांगितलं, म्हणलं मावशी तुम्हाला तर माहिती आहे आजकाल जमाना कसा आहे, एकटी बाई सुरक्षित नाही, कसं का असो ना, लाईफ पार्टनर पाहिजे वगैरे मी सांगितलं मावशीला समजून. मग म्हणे कर पण चांगला कर, उशिरा कर पण चांगला कर. मग आता किरणबद्दल बी विषय घेतला मावशीला, तर किरणबद्दल मावशी म्हणे जर त्याच्याकडे काही नाही आहे मग असं असं, मग तो तर खोटं बोलला होता आणि त्याने तर फसवलं होतं वगैरे सांगितलं माझ्या मावशीने. मग मी म्हणलं मावशीला काय मग आता पर्याय नसल्यावर काय करायचं. मग मावशी म्हणे नाही मग तू पोराला घेऊन राहा, बघू उशिरा. मग मावशीला सांगितलं ठीक आहे, मी जे काही निर्णय घेईल तेव्हा मी तुम्हाला बोलवील, तुम्ही तेव्हा माझ्या लग्नाला या, कारण मला सगळे विचारतात तुला कोणी नाही का, कोणी नाही का. मी सांगते म्हणलं मला कोणी नाही, आई वडील नाहीत, बहीण भाऊ नाही, पण मावशी चुलती काके मामे तर असतील असं बोलतात म्हणलं मला लोकं. तर मावशी म्हणे सांगायचं ना की माझी मावशी आहे, पण आम्ही एवढ्या लांब राहतो त्यामुळे आमचं म्हणजे येणं जाणं होत नाही, जवळ राहती तर मी नक्की आली असती असं बोलत होती माझी मावशी. तुम्हाला खोटं वाटते एवढं सगळं ऐकून बी खोटं वाटत असेल बाबा, मला आहे ना अजिबात असे कोणाला पुरावे देऊ वाटत नाही, पण काय आता मजबूर. काही काही लोकांना याही गोष्टीवर विश्वास पटणार नाही. एक छोटीशी रेकॉर्डिंग वाजवून देते मावशीची, मावशीसोबत काय बोलणं झालं माझं, तर त्याच्यावरून फक्त एवढंच सांगणार की ठीक आहे, मलाही काही प्रॉब्लेम नाही, पुढचा व्यक्ती ऑब्जेक्शन घेऊ, जरी मी लग्नाचा विषय क्लिअर केला असेल की हा बाबा ठीक आहे आता ठाम निर्णय याच्याशी लग्न करायचं आहे, आणि त्यांनी जर काही ऑब्जेक्शन घेतलं त्याला मी काहीच नाही करू शकत. त्याच्या अटीशर्ती मला पटत नाही आहेत, मी माझ्या पोराचं प्रेम वाटून घेऊ शकत नाही, मी माझ्या पोराला त्याचं नाव देऊ शकत नाही. त्याच्याजवळ काय असं लय अपार प्रॉपर्टी आहे तर त्याचं नाव दिलं आणि त्याची प्रॉपर्टी भेटेल असं तर काही विषय नाही आहे, त्यामुळं मला नको वाटते. आणि त्याला जेव्हा वाटेल ना मयंकला स्वतः की नाही मम्मी माझं नाव चेंज कर, त्यावेळेस बघू, किंवा मग मी माझं नाव लावेन. पण मला नकोच वाटायला लागलं नाव चेंज करायचं, काही गरज नाही, नाही का. तर असा हा विषय. तर चला परत अजूनही एकदा सांगते मी की माझा हा निर्णय चेंज होणार नाही आहे, जो आहे तोच राहणार. मला सेकंड बेबी बी नको आहे आणि मयंकला कोणाचं नाव पण नको आहे. असं आहे असं एक्सेप्ट करणारं असेल तर ठीक आहे, नाही तर मग किरण काय डायरेक्ट वेगळ्या भाषेत बोलतो की ठीक आहे तुला जर चांगला पोरगा भेटत असेल तर करून घे. मग मला एक प्रश्न पडतो, जर याचं प्रेम आहे, जीव आहे, तो म्हणतो मला तुझ्याशी लग्न करायचं, मग याचा विचार असं याच्या डोक्यामध्ये विचारच कसं काय येतो की तुला जर चांगला पोरगा भेटत असेल तर करून घे? याचा अर्थ काय मला हेच कळत नाही. इथंच मी लय कन्फ्यूज होते, कारण ज्या व्यक्तीला खरंच लग्न करायचं तो व्यक्ती कधीच मनातून हे शब्द नाही काढू शकत, तोंडावर बी हे शब्द आणू शकत नाही, तुला जर चांगला भेटत असेल तर करून घे, मी पाहून देऊ का चांगला मुलगा, असं बोलतो तो. मग असं बोललं की मग माझं डोकं सरकतं. मी एक तर त्याला आधीच चांगलं सांगितलेलं आहे, ठीक आहे नसल्यापेक्षा बरं आहे, फायनल काय तो डिसिजन घेऊन टाकते मी. तसे लोकं तुझ्याशी बोलते भेटते फिरते तर मला नावं ठेवतात, मग त्याच्यावर मी लग्नाचा निर्णय घेते तुझ्यासोबत, तर तुझं काय म्हणणं आहे? तर हो म्हणला होता, आता अटी शर्ती मांडतोय, त्याच्या अटी शर्ती मला पटत नाही, बघू. पण हां कसं आहे, एकट्या बाईची जिंदगी लय म्हणजे बेकार आहे. लोकं आपण कितीही चांगले राहा, किती लोकं नावच ठेवणार आहेत, लोकं वाईटच बोलणार आहेत, लोकं वेगळ्या नजरेने बघतात. आणि खरं सांगायचं ना तर एकटी बाई सुरक्षितच नाही, आणि पुण्यासारख्या सिटीमध्ये तर नाहीच. त्याच्यामुळे असं वाटतं <clears throat> second marriage तर मी करणार. माझे जे पहिले स्वप्न पूर्ण नाही झाले, भंग झाले, ते सगळे मी माझे स्वप्न पूर्ण करणार, सेकंड मॅरेज करणार, भले त्या ठिकाणी समजून जा. <laughs> तर असं जे नशिबात दिलं आहे शेवटी तेच होत असतं, नशिबाच्या पुढं कोणी जात नसतं. आता यांनी का अटी शर्ती मानल्यात मला हा मोठा प्रश्न पडलेला आहे. पण जे होतं आहे ते चांगल्यासाठी होते आणि जे होणार आहे तेही चांगलंच होणार. आणि राहिली गोष्ट, खूप जण मला विचारत होते कालच्या लाईव्हमध्ये की तू माधुरीताईचा सल्ला घेतला का, माधुरीताईला विचार, माधुरीताईचं काय म्हणणं आहे. तर तुम्हाला सांगू, माधुरीताईला किरणबद्दल काहीच माहीत नाही, म्हणजे जास्त ओळखत नाही किरणला माधुरीताई. खूप म्हणजे खूप मोजकं माहिती आहे जेवढं मी सांगितलं. डीपमध्ये किरणबद्दल माधुरीताईला काही माहीत नाही, की तो कुठला आहे, त्याची माझी ओळख वगैरे, म्हणजे बऱ्याच गोष्टी <clears throat> जास्त नाही माहिती, पण जेवढं मी सांगितलं तेवढं माहिती. त्याच्यावरून माधुरीताई एकच सांगतात मला की तू एकच काम कर, एकतर तू स्वतःच्या पायावर उभी हो, जॉब कर आणि येईल चांगलं स्थळ तर बघ, नाही तर तुला जर किरणशी करू वाटते किरणशी कर, पण स्वतःच्या पायावर उभी हो, कोणावरही डिपेंड राहू नको. आणि त्यांचं एकच म्हणणं आहे, जसं की त्यांनी मला प्रॉमिस केला होता की मी तुझं लग्न लावून देणार, कन्यादान मी करणार, तर तिथपर्यंतच माधुरीताई म्हणले कन्यादान मी करणार, पण तू ज्या मुलाशी लग्न करशील त्या मुलाशी मी कन्यादान करून देणार.
पण असं त्यांचं काही म्हणणं नाही आहे की याच्याशी कर किंवा नको करू, किंवा ते म्हणतात मी तुझ्या पर्सनल मॅटरमध्ये पण एवढं पण नाही हे होणार, तुला जो मुलगा आवडतो तू त्याच्याशी करू शकते, मी कन्यादान नक्की करणार, हा प्रॉमिस ते पूर्ण करणार माधुरीताई. पण माधुरीताईला किरणबद्दलही जास्त काही माहीत नाही, त्यामुळे माधुरीताई जास्त काहीच बोलत नाही या विषयावर, हा विषयच घेत नाहीत माधुरीताई. मग मी काय करणार आहे सांगा. आणि जास्त मी त्यांच्यावर डिपेंड पण नाही राहू शकत ना की नाही तुम्ही म्हणणार तेच करणार, तुम्ही हेच सांगा तेच सांगा, त्यांना पण त्यांची लाईफ आहे, बरोबर. त्याच्यामुळे <clears throat> जाऊ द्या, जे होईल ते चांगलं होईल. मावशी पण म्हणली करशील तर चांगलाच कर, नाही तर करूच नको. आता माधुरीताई पण म्हणते की तू तुझ्या पायावर उभी हो आणि बघ तुला योग्य वाटेल त्या मुलाशी कर, मी कन्यादान करायला तयार आहे. आता किरणच्या ह्यामध्ये अटी शर्ती, माझा तर फुल लग्नाचा विचार आहे की जाऊ द्या असंही नसल्यापेक्षा बरं आहे असा विचार केला होता मी. पण मला वाटलं नव्हतं की त्याला नाव दे वगैरे हे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये येतील. मी तर सहज म्हणत होती, पण आता बघू. चला या व्हिडिओमध्ये एवढंच. मी हा व्हिडिओ इथंच थांबवते. तुम्हाला तुमच्या प्रश्नाची उत्तरं भेटलेली असतील आणि लवकरच आपण आपल्या स्टोरीला सुरुवात करणार आहे. बाकी हा सगळा विषय ड्रॉप करते. किरण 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 मलाही कदर आलेला आहे, मलाही बोर झालेला आहे, मलाही ते किटकिट वाटायला लागले, सगळे पण बोर झालेले आहे. नको किरणचा विषय घेऊ, काय असेल ते तुझं डिसिजन घेतल्यानंतर आम्हाला सांग. तर हो, मी माझा डिसिजन म्हणजे तसंही हा डिसिजन मी घेतलेलाच आहे, पण आता किरणच्या ह्या अटीशर्ती जर बदलल्या, तो म्हणत असेल ठीक आहे नाव राहू दे, मला काही प्रॉब्लेम नाही आणि सेकंड बेबी नको, तर मग बघू. कारण काय आपली तेवढी सेकंड बेबी म्हणल्यावर आपली तेवढी हे पण पाहिजे हायपत की लेकरं सांभाळणं सोपं नाही आहे. ठीक आहे, त्यांच्या जन्मापासून तर सगळ्या गोष्टीचा खर्च असतो. मग त्याच्यामुळे जेव्हा आपण स्टेबल होऊ, जेव्हा स्वतःचं घर होईल, स्वतःचं घर असणं महत्त्वाचं आहे, स्वतःचं घर होईल, थोडा का असो ना बँक बॅलन्स असेल, चांगले दिवस येतील तेव्हा विचार करू. त्यासाठी दोघंही मिळून भरपूर कष्ट करावे लागतील आणि हे त्याला मान्य आहे की नाही मला माहीत नाही. तर असू द्या, चला जे होते ते चांगल्यासाठी होते. थोडंसं मन नाराज झालेलं आहे त्याच्या या अटीशर्तीमुळे, पण बाकी सगळी देवाची इच्छा नाही का. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच. लवकरच आपण आपली स्टोरी सुरुवात करू. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. आणि थोडी आजारी आहे त्यामुळे अशी बोलत होती, नाहीतर तुम्ही म्हणणार परत काय. तर थोडं टेन्शनमध्ये आली आहे सगळ्या गोष्टी ऐकून आणि रात्री मावशीचा कॉल झाला त्यावरून. तर असू द्या, चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.